छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात बीएससी पॅरामेडिकल विद्यार्थी असोसिएशनतर्फे आंदोलन सुरू करण्यात आले. विविध मागण्यांसाठी हे विद्यार्थी चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलं. तसेच या आंदोलक विद्यार्थ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
गेल्या दहा ते बारा वर्षांपासून प्रत्येक रुग्णालय हॉस्पिटलमध्ये बी पी एम टी नावाने कोर्स सुरू झालेला आहे. त्या कोर्समध्ये बऱ्याच फॅकल्टी आहेत. त्या त्यापैकी ई सी जी तंत्रज्ञ, लॅब तंत्रज्ञ, जे लॅब तंत्रज्ञ वगैरे अशा सर्व ज्या पोस्ट आहेत त्याच्या प्रशासनाने जागा काढल्या, जागा निघल्यात गव्हर्नमेंटच्या शास शासकीय कोट्यातून. परंतु जे ऑपरेशन थे थिएटर तंत्रज्ञ ही जागा आहे तर ती प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा प्रशासन त्याच्यावर हलगर्जीपणा करतं आहे. आणि खूप म्हणजे अशी पन्नास हजार रुपये फीस वर्षाला भरूनसुद्धा आम्ही गरिबाची जी मुलं आहेत ते फीस भरतोय आणि कोर्स कंप्लीट करतोय, परंतु जागा काही अद्यापही निघत नाही. आणि अर्हता जर निघल्यास तर ऑपरेशन थिएटर टेक्निशियन ही जागा निघण्याऐवजी ती ऑपरेशन असि ऑपरेशन थिएटर असिस्टंट म्हणून निघते आणि ती निघते दहावी किंवा बारावीच्या अर्ह अर्हतेवर. तर मला हा सरकारला प्रश्न आहे की पॅन्डेमिक आलं, कोरोना आला, कोरोनासारखी महामारी आली, त्यावेळी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी विनामूल्य अशी रुग्णसेवा दिलेली आहे आणि त्या रुग्णसेवेला आम्ही जराही मानधन घेतलेलं नाही किंवा मिळालेलंही नाही. आमची सरकारला एवढीच मागणी आहे, जर डॉक्टरच्या बरोबरीने आम्ही काम करतोय, डॉक्टरच्या बरोबरीने जर आम्ही सर्व वर्क करतोय, तर मग आम आमचे पदं जे आहे शासकीय ते बारावीवर का भरल्या जात आहे? आमची जी डिग्रीची जी डिग्री आहे ती तीन वर्ष प्लस एक वर्ष आंतरवासिता अशी डिग्री आहे. सरकारला हीच विनंती आहे, शिंदे सरकारला हीच विनंती आहे की लाडक्या बहिणीबरोबर त्यांचा जो लाडका पुतण्या आहे किंवा लाडका भाचा आहे त्याचा पण सरकारने एक विचार केला पाहिजे की सर्व भाचे जे विद्यार्थी आहेत ते सर्व बेरोजगार घुमत आहेत, तर बेरोजगार फिरतायत. मला सरकारला एकच प्रश्न आहे की यानंतरच्या ज्या सर्व जागा आहेत त्या प्रशासनाने डिग्रीवर काढाव्यात, डिग्री डिग्रीच्या याच्यावर अर्हता द्यावी, जेणेकरून आमच्यासारखे जे बेरोजगार आहे ते युवक तयार होणार नाही.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अनिमेश थोरात.
काय मागणी?
आमची जी मागणी आहे, आज जे आम्ही आंदोलन केलं आहे सरकारविरुद्ध, प्रशासनाविरुद्ध, त्याचं कारण असं की मागच्या एक आठ दहा वर्षापासून पॅरामेडिक्स हा कोर्स चालू आहे. त्याच्यामध्ये ओ टी टेक्निशियन म्हणून आम्ही डिग्री पासआउट आहोत विद्यार्थी. ही डिग्री टोटल चार वर्षाची आहे, तरी आम्हाला शासकीय जागेमध्ये प्राधान्य देण्यात आलेलं नाही. आम्ही असा कुठला गुन्हा केला याचं उत्तर आम्ही प्रशासनाला विचारायचं आहे. आम्हाला तुम्ही डिप्लोमावाले विद्यार्थी घेताय, चार वर्षाची आम्ही डिग्री करतोय, लाखो रुपयाची फीस भरतोय, आम्हाला न्याय का देत नाही तुम्ही? आमच्यासोबत अन्याय का करताय प्रशासन? या विषयावर आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आणि याचा जबाब याचं या प्रश्नाचं उत्तर शासनाला लवकरात लवकर द्यावं लागेल, नाही तर येत्या काळात आम्ही तीव्र आंदोलनाची तयारी भूमिका घेणार आहोत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव संदीप अशोकराव सुरू.
अ, नमस्कार. आमचं ओ टी टेक्निशियन म्हणून पॅरामेडिकल कोर्स आहे. तो तीन वर्षाचा असून एक वर्ष आंतरवासीयता आहे. चार वर्ष को चार वर्ष कुठेतरी या कोर्ससाठी सर्व विद्यार्थी देतात आणि त्यानंतर जर समोर जाऊन त्याला स्कोप नाही तर कोर्स करण्यात काही अर्थच उरत नाही. तर आमची शासनाला फक्त एवढीच मान्यता आहे, मा मागणी आहे की त्यांना आमचे मागण्या मान्य कराव्या, आम्हाला कुठेतरी अ, एक स्थान मिळावं, आमच्या जागा काढाव्या, हीच मान्यता आहे. अन्यथा जर त्यांनी आमच्या मागण्यावर लक्ष नाही दिलं तर आम्ही आमरण उपोषण करण्यास सुद्धा मागे हटणार नाही, हे मी शासनाला आमच्या सर्वांकडून आव्हान करते. धन्यवाद.